लोकसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेवलेल्या आहेत आणि आपण पाहतोय अनेक जे इच्छुक उमेदवार आहेत बुलढाणा मतदारसंघातील, ते त्यांची तयारी सुरू आहे आणि या तयारीचाच एक भाग म्हणून वन बुलढाणा मिशनने आज बुलढाण्यामध्ये बूथ कमिटी सदस्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे. या वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप दादा शेळके आपल्यासोबत आहेत. दादा, कशी तयारी सुरू आहे आणि एकूणच कसा उद्देश आहे या मेळाव्याचा?
तयारी तर जोरात सुरू आहे. कुठलीही निवडणूक म्हटली तर निवडणुका लढाव्या लागतात आणि त्या जिंकाव्या लागतात, परंतु खरी निवडणूक ही बूथवर लढल्या जाते आणि तिथंच जिंकल्या जाते. त्यामुळं मला असं वाटतं की निवडणुकीच्या या रचनेमध्ये जो खरा पाया आहे आणि तोच पाया जो कळसावर पोहोचवतो तर तो बूथ आहे, तो बूथ प्रतिनिधी आहे. त्यामुळं आपण वन बुलढाणा मिशन ही जी चळवळ घेऊन जातो आहे तर जिल्हाभरामध्ये या लोकसभेच्या जवळपास एकोणीसशे त्रेपन्न बूथ आहेत, तर या प्रत्येक बूथवर आमचे बूथ प्रतिनिधी असले पाहिजेत आणि त्या बूथ प्रतिनिधींनी हे मतदान घरातून मतदान काढण्यासाठी चांगले जोरकसपणे प्रयत्न केले पाहिजे, याच्यासाठी आपण ही बूथची रचना करतो आहे.
याआधीच तुम्ही जनतेच्या जाहीरनाम्यातून स्पष्टपणे सांगितलं होतं की लोकसभा निवडणूक लढणार आहे, कसा लोकांचा प्रतिसाद त्यानंतर मिळाला आणि तुम्ही लोकांमध्ये पोहोचतायत, कोणती उद्दिष्ट आणि काय उद्देश ठेवून लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत?
आपण सत्तावीस ऑगस्टला जनतेचा जाहीरनामा हा कार्यक्रम आयोजित केला होता. जिल्ह्याच्या ज्या क्षमता आहेत त्या क्षमता जर चांगल्या पद्धतीने विकसित केल्या तर या जिल्ह्यामध्ये प्रचंड काम उभं होऊ शकतं. सिंचनाचा विषय आहे, जिल्ह्यामध्ये पंधरा टक्क्याच्या वर सिंचन नाही, प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत सिंचन पोहोचलं पाहिजे. प्रत्येक तालुक्यामध्ये एम I D C असली पाहिजे की त्या माध्यमातून आमच्या तरुणांना रोजगार मिळेल. सिंदखेड राजा आहे, लोणार आहे, संत गजानन महाराजांची भूमी आहे. या ठिकाणी जर रिलिजियस हेरिटेज कॉरिडॉर तयार केला तर पर्यटनाच्या माध्यमातून आणि लोणारला जर ग्लोबल बायोडायव्हर्सिटी पार्क जर डेव्हलप केलं तर या माध्यमातून तरुणांना फार मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होऊ शकतो. आरोग्याच्या सुविधेमध्ये प्रत्येक तालुक्याला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असलं पाहिजे. घाटावरचे काही तालुके सीड हब म्हणून प्रसिद्ध आहेत, तिथं मोठ्या प्रमाणात सीडचं उत्पादन होतं, त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक उन्नती होऊ शकते, तरुणांना रोजगार मिळू शकतो. घाटाखाली आमचं काकणवाडा केळीचा बेल्ट आहे, सोनाळा संत्र्याचा बेल्ट आहे. वेगवेगळ्या क्षमता पर्यटन असेल, शेती असेल, पीक पद्धती असेल या माध्यमातून जिल्ह्यामध्ये आहे, त्या जर डेव्हलप केल्या तर निश्चितपणे हा जिल्हा विकासामध्ये एक नंबर होऊ शकतो या पद्धतीनं आम्ही काम करतो आहोत. आणि आतापर्यंत जवळपास मी जिल्हाभरामध्ये पन्नास संवाद मेळावे घेतले. नेमकं वन बुलढाणा मिशन काय आहे? वन बुलढाणा मिशन ही चळवळ आपण कशासाठी सुरू केली? म्हणजे परिवर्तन करायचं म्हणजे फक्त एक चेहरा बदलायचा आणि दुसरा चेहरा आणायचा, तर हा उद्देश त्यामागं नाही. परिवर्तन म्हणजे खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये विकास झाला पाहिजे आणि विकासाच्या माध्यमातून परिवर्तन झालं पाहिजे. जनतेचा प्रचंड परि प्रतिसाद आहे. संवाद मेळाव्याला हजारोच्या संख्येनं लोकांनी उपस्थिती दर्शवली. सोयाबीन सोंगणीचे दिवस असो, थंडीचे दिवस असो, कोणत्याही या जे ऋतू आता गेले तर या कुठल्याही ऋतूची तमा न बाळगता माता भगिनी, ज्येष्ठ मंडळी, तरुण, एवढंच काय आमचे चिमुकले सुद्धा संवाद मेळाव्याला येत होते. आणि या सगळ्या चळवळीला, वन बुलढाणा मिशनला जिल्हा विकासामध्ये एक नंबर असला पाहिजे, या चळवळीला जनतेचा भरभरून प्रतिसाद मिळतो आहे.
निश्चितच दादा, विकासाचा मुद्दा तर आहेच, परंतु या माध्यमातूनच राजकीय वर्तुळात एक अशी चर्चा रंगली आहे की नेमकं आता संदीप शेळके कुठल्या पक्षातून लढणार की अपक्ष लढणार, काही पक्षाची पक्षाचं मिळवण्यासाठी काही बोलणी सुरू आहे का, अशी सुद्धा चर्चा सुरू आहे.
असं म्हणतात की विरासत से तय नहीं होते सियासत के फैसले, आसमान किसका है ये उडान तय करेगी. त्याच्यामुळं मला हा प्रश्न जनतेच्या जाहीरनाम्याच्या वेळेस सुद्धा विचारला होता की तुम्ही कोणत्या पक्षामध्ये जाणार. मी सुद्धा त्यावेळेस म्हटलं होतं की कोणता पक्ष मला स्वीकारणार. म्हणजे हा जिल्हा जो सातत्यानं विकासापासून कोसो दूर आहे, आमचा इथला शेतकरी, तरुण, माझ्या माता भगिनी सातत्यानं ओरडतायत की आम्हाला विकास पाहिजे, आमच्या हाताला काम पाहिजे, आमच्या शेतीला सिंचन पाहिजे, आम्हाला एम I D C पाहिजे. परंतु याच्याकडे या प्रस्थापित राजकारण्यांचं लक्ष नाही. आणि हे जे प्रस्थापित राजकारणी ज्या ज्या पक्षामधून बिलॉंग करतात, ज्या पक्षाशी ते संबंधित आहेत, त्यांचे जे नेते आहेत देश पातळीवरचे, राज्य पातळीवरचे, या नेत्यांना सुद्धा या जिल्ह्यामध्ये विकास नको आहे का अशी शंका आहे. कारण मी जी भूमिका घेऊन जातो आहे ही सर्वसामान्य माणसाची, इथल्या शेतकऱ्याची, शेतमजुराची, कष्टकऱ्याची, निराधार, भूमिहीन, अपंग, माझ्या विधवा भगिनी, आदिवासी बांधव, पारधी बांधव, बंजारा समाज बांधव, या सगळ्यांची ही भूमिका आहे की कुठेतरी बदल झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की पक्षांनी आम्ही ही चळवळ घेऊन जातो आहे. सुरुवातीला तर पक्ष आणि इथले प्रस्थापित नेते तर फार हलक्यात घ्यायचे किंवा हसण्यावारी न्यायचे की हा वेडा झालाय म्हणून, याला या चळवळीला काही अर्थ नाही. परंतु तुम्ही बघता जनतेचा प्रचंड प्रतिसाद आहे. राहिला कुठल्या पक्षाकडे जाण्याचा, तर मी प्रांजळपणे कबूल करतो, कारण एवढे लोक जे माझ्या सोबत आहेत तर यांना विचार करूनच, यांच्याशी चर्चा करूनच मी निर्णय घेईल. आजपर्यंत मी कोणत्याही पक्षाशी अप्रोच झालेलो नाहीये आणि कोणत्याही पक्षाचे नेते तुम्ही आमच्या पक्षामध्ये येता का किंवा आम्ही तुम्हाला उमेदवारी देऊ या पद्धतीनं माझ्याशी सुद्धा त्यांनी संपर्क साधलेला नाहीये.
एकूणच त्यांनी आता महत्वाचं विधान केलेलं आहे की आतापर्यंत अ, त्यांना कुठल्याही पक्षाची ऑफर आलेली नाही असं देखील म्हटलं तर वावगं ठरणार नाही. लोकसभेच्या दृष्टिकोनातून तयारी मोठ्या जोमाने सुरू आहे. वन बुलढाणा मिशनचा आजचा हा मेळावा त्या दृष्टिकोनातूनच संपन्न होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय सह मी अभिषेक वरपे, Buldana Live, बुलढाणा.